रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनिल तटकरे यांची पत्रकार परिषद. भाजप नेते अमित शहा, उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण भेट आणि चर्चा झाली. या बैठकीत सुनिल तटकरे यांनी झालेल्या चर्चेचा तपशील पत्रकार परिषदेत मांडला.
काल विमानतळावर अजित पवार आणि अमित शहा यांची बैठक झाली का? झाली असेल तर बैठकीत नेमकी काय चर्चा झाली?
काल देशाचे नेते केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल <clears throat> आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून मी अशी आमची पंचेचाळीस मिनटं विमानतळावरती त्या ठिकाणी आमची भेट झाली. या भेटीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका <clears throat> या महायुती म्हणून आम्हाला सामोरं जायचं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावरती महायुती लढेल, त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित बहुमताने राज्यात सत्तेवरती कसं कर येता येईल या दृष्टिकोनातूनच अमितभाईंनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं.
सर, महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण अशा पंचवीस जागा अमरावती, इंदापूरसारख्या लढवण्याची देखील चर्चा झाल्याचं समजतंय. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
बिलकुल हे धादांत खोटं आहे. कुठल्याही जागेवरती मैत्रीपूर्ण लढती वगैरे हा विषय कालच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी नव्हता. महायुती दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महायुती म्हणूनच लढणार आहे.
अजितदादांनी.
हे वृत्त जे आज हिंदू दैनिकामध्ये प्रसिद्ध झालं, त्यांनी ज्यांनी लिहिलं त्यांचंही माझं चर्चा त्या ठिकाणी झाली, फोनवरती बोलणंही झालं. हे सुद्धा वृत्त अत्यंत निराधार आहे. अशाबद्दलची मुख्यमंत्रीपदाची कुठलीही चर्चा अमितभाईंच्याजवळ त्या ठिकाणी झाली नाही. आम्हा सर्वांचं उद्दिष्ट राज्यामध्ये पुन्हा सत्तेवरती यायचं आहे आणि एकत्रितपणाने, सामुदायिकपणाने, पूर्ण शक्तीने आता ज्या नव्याने योजना आम्ही केलेल्या आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण, शेतकऱ्यांच्यासाठी वीज पंप माफी माफी मुलींच्यासाठी मोफत शिक्षण, त्याचबरोबर ती प्रशिक्षणार्थी वेतन, तीन गॅस सिलेंडर अशा अनेक योजना घेऊन जनतेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत आणि ते जात असताना उत्स्फूर्तपणाचा जनतेचा प्रतिसाद जो मिळतो आहे, अशा वेळेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर आमचे घटक पक्ष आम्ही एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरं जावं या विषयावरती मात्र दीर्घकाळ त्या ठिकाणी चर्चा
काय सांगाल, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचे उमेदवार उभे करतायत, महायुतीच्या उमेदवारांना याचा फटका बसेल?
झाली. मी या संदर्भात काही भाष्य करणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका पहिल्यापासून होती. ते आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये ही सुद्धा भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. मधल्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारने दहा टक्के जे आरक्षण दिले त्या दिलेल्या आरक्षणाच्या नुसार काही तरुणांना शैक्षणिक असेल किंवा नोकरीविषयक असेल त्या आरक्षणाच्या नुसार फायदा झाल्याचं माझ्या ऐकिवात आहे. त्याच्यामुळे जे राजकीय काय असेल त्या बाबतीमध्ये माझं काही भाष्य त्या ठिकाणी नाही, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते दिलेलं आहे, ते टिकेल कसं याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून चालू आहे आणि ते करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठपुरावा राहील.
हिंदी घेतो सर, एकच सर,
एक हिंदी राहू दे पुन्हा.
हां,
त्याला हिंदी पाहिजे अमित शहाच्या भेटीवरती.
अरे पण ते दुसरे कितीतरी घेत बसले ना.
नाही तर दुसरा उगाच असते. आता काय
कदाचित उबाठा, काँग्रेस, जयंत पाटील ज्या पक्षामध्ये काम करत आहेत त्यांना वेगळं लढवण्याची शक्यता निर्माण झाली असल्यामुळेच कदाचित अशा पैसे निराधार वक्तव्य करण्याची भूमिका जयंतरावांनी घेतलेली पाहायला मिळते. अठरा कालावधीमध्ये मी हल्लाबोल आंदोलन संबंध महाराष्ट्रामध्ये उभं केलं होतं, इतरही राजकीय पक्ष करतायत, पण या वेळेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने महिला भगिनींचा, तरुणाईंचा, ज्येष्ठांचा मिळणारा प्रतिसाद हा अभूतपूर्व नक्कीच त्या ठिकाणी ठरतो आहे. विशेष करून ज्या पद्धतीने महिला भगिनी दादांना बंधुत्वाच्या नात्याने नात राजकीय बघण्याच्या दृष्टिकोनातून उत्सुक होत्या, आपुलकीने एक नातं त्या ठिकाणी निर्माण करण्याचा जे काही भावना आम्ही पाहायला मिळाल्या, त्यामुळे यात्रा निश्चितच अमेझिंग आहे. निवडणुकीला कलाटणी देणारी यात्रा ठरेल असा ठाम विश्वास राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून मला स्वतःला वाटतो आहे.
वाटेवरती आहे तुमच्या पक्षाचे.
वेट अँड वॉच. काही कालावधीमध्ये अनेक स्थित्यंतर झालेली आपल्याला पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये पाहायला मिळतील. पुढचा टप्पा आहे, याच्यासाठी जे काही नेमले गेलेले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यानी माझी एक बैठक पुढच्या आठवड्यात नियोजित त्या ठिकाणी आहे. नेमकं काय काय इंडस्ट्रियल टाउनशिपमध्ये येणार आहे त्याची संपूर्णपणाने माहिती मी त्या ठिकाणी घेणार आहे. दोन पद्धतीने, एक तर प्रदूषण करणारे कारखानदार येऊ नये हा आग्रह आहे आणि तसंच येणार नाही याची खात्री नक्की घेतली जाईल. पण त्याचबरोबर ती या इंडस्ट्रियल टाउनशिपचं, औद्योगिक वसाहतीचं स्वागत करत असतानाच रोजगार कशा कशामध्ये निर्माण होणार आहे, कुठले कुठले उत्पादन करणारे कारखाने येणार आहेत याची माहिती घेतलं. नाही, फार्मासीज कंपन्या म्हणजे फार रासायनिक उत्पादन करणारे असतील असं मला वाटत नाही, पण त्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जो माझी चर्चा झाली ते या आठवडाभरामध्ये गेल्याच आठवड्यात मला भेटणार होते, पण मी उपलब्ध नव्हतो. ते मला नेमकं कुठल्या कुठल्या पद्धतीचे मी मगाशी सांगितलं की कुठल्या कुठल्या पद्धतीचे कारखाने येणार आहेत, त्याच्यातून नेमकं पर्यावरणाच्या संदर्भात काय प्रश्न उपस्थित होणार आहेत याची माहिती घेतली जाईल. आणि त्याचबरोबर ती नवीन रोजगार निर्मिती होत असताना कुशल अकुशल तंत्रज्ञ काय पद्धतीचे त्यांना लागतील त्याची माहिती घेऊन त्याच्या आधारित कोर्सेस आतापासून सुरू केले जातील. नाही, माझं त्यांच्याशी कोणापैकी बोलणं झालेलं नाही. मी आज काही चॅनलवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती त्याच्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. आपली पत्रकार परिषद संपल्याच्यानंतर मी काही जिल्हाध्यक्षांची समक्ष बोलणार आहे, कारण माझा स्वतःच सगळ्या जिल्हाध्यक्षांची सतत इंटरॅक्शन असतं. एक पंधरा वीस दिवसापूर्वी दादा आणि मी सर्व जिल्हाध्यक्षांजवळ राज्यातल्या झूमच्याद्वारे आम्ही कनेक्ट त्या ठिकाणी झालेलो होतो. जी हेल्पलाईन नवीन आता आपण या योजनेच्या बाबतीमध्ये केले त्या संदर्भामध्ये सुद्धा जिल्हाध्यक्षांचे आमचं बोलणं झालं होतं. काही वेगवेगळे कार्यक्रम मी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिले त्यावेळेला सुद्धा जिल्हाध्यक्षांची इंटरॅक्शन झालं होतं. त्यावेळेला काय कुणी त्यांच्या भावना तक्रारीच्या स्वरूपामध्ये मांडलेल्या नव्हत्या, पण जरूर माझ्या पक्षाचे ते अध्यक्ष आहेत, ते सहकारी आहेत, त्यांच्याशी मी चर्चा नक्की करीन आणि त्यांनी उपस्थित केलेल्या काय अडचणी योग्य असेल तर त्याच्यातून मार्ग शंभर टक्के काढला जाईल.
कोळी समाजाने विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीकडे मागणी केली होती का आणि त्याची पूर्तता होत नाही म्हणून कोळी समाज कुठेतरी आपल्या पक्षावरती नाराज आहे अशी चर्चा.
नाही, माझ्याकडे काय तसे आज अर्ज पन्नास लोकांनी अर्ज केलेत, पण समाज म्हणून कोणी अर्ज केल्याचं मला आठवत नाही. व्यक्ती म्हणून प्रत्येकजण गुणवत्तेवरती पक्षातलं असलेलं त्यांचं स्थान समजून मागत असतो. तरीसुद्धा आम्ही ज्यावेळेला बसू त्यावेळेला त्याचा
तयार आहे अशी एक चर्चा आहे आणि हे जागा वाटप साधारण कधीपर्यंत होईल?
नाही, हे सुद्धा काही चर्चेतला भाग होता अशातला काय भाग नाही. एक चार दिवसापूर्वी दिल्ली नागपूरमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रफुल्लभाई पटेल आणि मी स्वतः सुनील तटकरे आमची जवळपास दोन अडीच तास चर्चा त्या ठिकाणी झाली. आम्ही सुद्धा प्रादेशिक विभागानुसार प्रत्येक जागेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी चर्चा करतो आहोत. निवडून येण्याची क्षमता हे नजरेसमोर ठेवून कशा पद्धतीने जागा वाटप करता येईल याचाही आम्ही विचार केला. काल अमितभाईंच्या जवळ चर्चा झाली त्यावेळेला प्रत्येक पक्षाला सन्मानपूर्वक जागा निश्चित त्या ठिकाणी मिळतील आणि त्या सन्मानपूर्वक जागा प्रत्येक घटक पक्ष त्या ठिकाणी घेत असतानाच निवडून येण्याची क्षमता हा सुद्धा त्याच्यातला एक बॅरोमीटर असेल असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
सर, काल जयंत पाटील असं म्हणाले,
आणि काही फरक नाही. या संदर्भातला वेळोवेळी जे काय आमचं मत होतं ते आम्ही व्यक्त केलेलं आहे.
सर, महामंडळाच्या जागा वाटप सरकारचा कालावधी संपत आला तरी महामंडळाच्या जागा वाटप झालेलं नाही, काय वाद आहेत का?
असं आहे की ज्या वेळेला वाद नाही, पण ज्या वेळेला एखाद्या आघाडीत किंवा युतीमध्ये जास्ती पक्ष असतात त्यावेळेला तसा पद्धतीच्या निवड करण्यामध्ये वेळ उशीर होत असतो. महाविकास आघाडीचं सरकार हो असतानासुद्धा अडीच वर्षामध्ये काय फारसं वाटप त्यावेळेला होऊ शकलं नाही. आता महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आहे. आमचा सत्तेतला सहभाग एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी झाला आहे. आमची चर्चा चालू आहे. कदाचित काही दिवसांमध्ये काही महामंडळाचं कदाचित वाटप होऊ शकेल.
सर, दिघी पोर्टला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी मिळाली.
लाडकी बहीण योजना जी आहे त्यामधून महायुतीमधून राष्ट्रवादीला अजितदादांना डावललं जाते का?
बिलकुल नाही. अजितदादांनी अर्थसंकल्प मांडत असतानाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सभागृहामध्ये त्यांनी सांगितली. राज्यभरात जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी फिरतो आहोत. आज राज्यभरात कार्यक्रम होत असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्या खात्याचे मंत्री अदिती तटकरे हे सगळे राज्यभरात एकत्रित कार्यक्रम घेत आहेत. परस्परांच्या विश्वासातून ही योजना लाभार्थ्यांच्यापर्यंत पोहोचली जात आहे. त्याच्यातून एक महिला भगिनींचा कल पूर्णपणाने आज युती सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे समर्थनाच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतो आहे. अशा वेळेला अस्वस्थता मनामध्ये निर्माण झालेले विरोधक अशा निराधार अफवा त्या ठिकाणी पसरवत आहेत.
सर, इंदापूर आणि अमरावतीच्या जागांवरती वाद दिसतोय कारण.
योजना आहे
ह्या हवेतल्या चर्चा आहेत. पक्ष म्हणून सर्वांनी एकत्रित काम करायचं नक्की त्या ठिकाणी झालेलं आहे. अमितभाईंच्या समोरच्या बैठकी समोरच्या बैठकीमध्ये सुद्धा तेच झालं. भारतीय जनता पक्षाच्या बैठकीमधला तो त्यांचा अजेंडा असेल, त्यांनी त्या ठिकाणी ती चर्चा केलीच असेल. परंतु मी मगातपासून ते सांगतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा सामुदायिकरित्या महायुती म्हणून एक दिलाने लढवण्याचा निर्णय एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा, तिन्ही पक्षाचे इतर सर्व सहकारी आणि आमचे सगळे घटक पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मात्र.
जाईल त्यावेळेला स्थानिक कुशल अकुशल तंत्रज्ञ स्थानिकांमधून कसे मिळतील या दृष्टिकोनातून खासदार या नात्याने मी भर त्या ठिकाणी ठेवणार आहे.
सर, लोकसभेचा निकाल आपण पाहिला आणि त्यानंतर आपण काढलेली पक्षाने काढलेली जनसंवाद यात्रा असेल, राज्यभरामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो?
अभूतपूर्व असा प्रतिसाद या ऐतिहासिक असलेल्या जनसन्मान यात्रेला.